कार्यकर्ते बाबा काल एक जण मला सांगितलं, जुन्या कार्यकर्त्याला विचारलं म्हणे. काच त्या विचारलं, एवढा विकास तुमच्या भरोशावर झाला, भाजप तुम्ही चालवता, तुम्ही आम्हाला शाबासकी द्या की बाबा आपली भाजप खूप चांगली चालवायली कुठल्या नवीन माणसाने, हा विचार केला पाहिजे. आता मी म्हणून गावातले हे कार्यकर्ते जे काय असतील त्यांना समजून सांगितलं पाहिजे की बाबा भारतीय जनता पार्टीचं सरकार देशातलं, महाराष्ट्रातलं, आपल्या विधानसभेतलं, आपल्या नगर परिषदमधलं सरकार किती चांगलं काम करतं आणि इमानदारीनं. एखादा रोड फुटले दाखवा, बाबा हे दहा बाय दहाचा रोड फुटून गेला असं एक कोट ते दाखवा, कोणाचे हजार रुपये खाल्ले ते दाखवा, लाख रुपये खाल्ले ते दाखवा, कोणाला धमकी लावतो म्हणला आणि पैसे घेऊन गेले हे सांगा. मग पूर्णपणे इमानदारीने आता मोठे साहेबांना सांगितलं, म्हणलं साहेब ही बेमानी जर केली तर कितीतरी पैसे कमावता येतील, पण बेमानी मी एका इमानदाराच्या घरी जन्मलेला माणूस आहे. माझ्या बापाला सगळे लोक इमानदार म्हणतात, त्यांनी किती काम केलं जुने कोणी असतील त्या लोकांना माहिती. त्यामुळं बेमानीचं काम आमच्या हातून कधी होणार नाही. आताही आपल्या सगळ्यांच्या मनात असेल तिकीट जरी बदललं तरी मी इमानदारीने काम करणार आहे. कोणाच्या ते पार्टी आपली ठरवत असते, म्हणून तो विषय नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना प्रार्थना आहे की लोकसभेच्या निवडणुकीत आपले माणसं मतदान कराय किती गेले, किती टक्के आपण आपण मतदान करू शकलो, हा एक विचार महत्वाचा आहे. बाकीचे लोक पंच्याण्णव टक्के मतदान कराय मतदान केंद्रात गेले, आम्ही किती टक्के गेलो. आमचा शिवाजीनगर सारखा आपला बालेकिल्ला असो, वंजारवाड्यात बाबुराव बाबुराव बांगर साहेबासारखा असो, किंवा माझ्या आडगावात किती टक्के लोकांनी मतदान केलं, हा एक विचार आज विचार करण्याचा वेळ आपल्यावर आलेली आहे. म्हणून लोकसभेचा विचार हा गौण आहे. लोकसभेत आपल्याला फसवण्याचं काम केलं. लोकसभेत विरोधी पक्षानं सांगितलं की चारसो पार म्हणाले, चारसो पार खासदार कासाठी म्हणाले, यांना तर दोनशे बहात्तरच लागतात, म्हणजे चारसो पार का म्हणाले? हे चारसो पार जर खासदार यांचे निवडून आले, चारशे खासदार जर निवडून भारतीय जनता पार्टीचे आले तर हे या देशाची घटना, या देशातलं आरक्षण हे मोडून टाकणार आहेत. आमच्या आदिवासी बांधवांना ते सांगितलं, आमच्या बौद्ध बांधवांना ते सांगितलं, आणखी ते ओबीसी वाले त्यांना ते सांगितलं की हे आरक्षण बुडवायसाठी चारसो पार म्हणाले, ही घटना बुडवण्यासाठी चारसो पार म्हणाले. आणि आम्ही सांगू शकलो नाही की आम्ही चारसो पार कशासाठी बाबा, या देशात खूप चांगलं सरकार, एक मजबूत सरकार या देशात आलं पाहिजे. अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं सरकार आपण पाहिलं असेल, मध्यावरच आपलं सरकार त्या काळात पडलं, एकच खासदार आपल्या कमी पडला आणि सरकार आपलं गेलं. तसं एक शक्तिशाली सरकार या देशात निर्माण झालं पाहिजे. अरे ज्या अमेरिकेनं आमच्या प्रधानमंत्र्याला दोन हजार चौदा साली सांगितलं होतं की आम्ही मोदी साहेबांना आमच्या देशात येऊ देणार नाही, तीच अमेरिका पायघड्या टाकून आमच्या मोदी साहेबांना घेऊन गेली. छत्तीस वेळा खासदार उभं राहून टाळ्या वाजवून मोदी साहेबांच्या भाषणाला दाद देत होती. आणि हे माझे युद्धात जे जागतिक युद्ध चालू आहे त्या युद्धात सुद्धा सहा तास युद्ध थांबवण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. एवढं शक्तिशाली नेतृत्व आमच्याकडे आहे.
आज महाराष्ट्रात काय कमी आहे? कोणत्या गावात आपण काम नाही केलं? आपल्या सरकारनं पाणी पुरवठ्याच्या योजना असो, रस्ते असो, शहरातले रस्ते असो, ग्रामीण भागातले असो, तांड्यावाड्यातले असो, जिथं आपलं सरकार पोहोचतंय तिथपर्यंत काम करण्याचं काम आपल्या सरकारनं केलं आहे. म्हणून आपल्याला सांगणार आहे की महात्मा गांधी म्हणाले होते, आज स्वातंत्र्याचा दिवस आहे. महात्मा गांधी स्वातंत्र्य म्हणाले तेव्हाच म्हणाले होते की खेड्याकडे चला, खेड्याचा विकास करा तरच खरं स्वातंत्र्य आपल्या देशाला मिळालं असं आपल्याला वाटेल. म्हणून आज खेड्यापाड्याचा विकास करण्याचं काम मोदी साहेब करू लागले. मोदी साहेबांनी खरंच महात्मा गांधीचा मंत्र जपण्याचं काम केलं. आज गावागावात नळ योजनेचं काम चालू आहे, गावागावात बेघरांना घर देण्याचं काम चालू आहे, जनधन योजनेच्या माध्यमातून खाते करण्याचं काम, गॅस देण्याचं काम, अनंत काम आपलं सरकार देशाचं महाराष्ट्राचं करू लागले. आज आमच्या महिलांना पंधराशे रुपये मुख्यमंत्री आमची लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधरा पंधराशे रुपये देण्याचं काम सरकारनं कालपासून केले. तीन दोन दोन महिन्याचे पैसे आपल्या खात्यावर महिलांच्या पडलेले आणि काहीतरी लोक सांगून आपल्याला उलट सुलट सांगू लागले. म्हणून आपला कार्यकर्ता आक्रमक झाला पाहिजे, जशा तसं उत्तर आपण दिले पाहिजे. मराठ्याच्या आरक्षणाच्या संदर्भात पुन्हा एकदा सांगून टाकतो तुम्हाला, बोलून त्या विषयावर पुन्हा आता बोलून टाकतो. मराठ्याचं आरक्षण आणखी आठ दिवसानं तुमच्याकडे याद्या येणार आहे. आणखी आठ दिवसानं पोलीस भरतीचे चालू आहे महाराष्ट्रात, त्या पोलीस भरतीच्या याद्या आपल्या हातात येणार आहेत आठ दिवसात. तिथं किती मराठ्याचे पोरं लागले ते तपासा आणि त्यावेळेस मराठ्याचे डोळे उघडतील की या फडणवीसानं शिंदेना अजित पवारांना दिलेलं आरक्षण हेच आरक्षण खरं आहे. म्हणून आपण सगळ्यांना मी सांगणार आहे, आरक्षणाच्या संदर्भात ओबीसीचं आरक्षण कशासाठी पाहिजे? केवळ ओबीसीना डिस्टर्ब करायचं, ओबीसीना एकीकडे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात घालण्याचं काम हे लोक करू लागले, म्हणून ओबीसीचा शब्द वापरू लागले. म्हणून आपल्याला पुन्हा सांगणार आहे की आरक्षण हे सुद्धा दिलेलं दहा टक्के आरक्षण हे केवळ मराठ्यासाठी आरक्षण आहे आणि मराठ्याचे कितीतरी पोरं या आरक्षणाच्या माध्यमातून लागले आणि लागणार सुद्धा आहे. अनंत योजना मराठ्याच्या पोरांसाठी आपल्या फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या अनेक योजना मराठ्यांच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी फी माफीच्या योजना असो, तुमच्या त्यांना राहण्यासाठीचं वसतिगृह असो, यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मोदी आमच्या फडणवीस साहेबांनी काम केलेले आहे. म्हणून आपल्याला सांगणार आहे, कोण काय बोलतोय त्याकडे पाहू नका. आपण आपले विचार आपल्या गावागावात मांडले पाहिजे. हे सभागृह दिसते आमच्या सरकारने दिलं, हा रोड आमच्या सरकारने दिलेला आहे, हे नळ योजनेचं पाणी आमच्या सरकारने दिलेलं आहे, या गावात येणारा रोड आमच्या सरकारने दिला. हिंगोली ते शेनगाव असो, गोरेगाव ते शेनगाव आमचा येलदरी रस्ता असो, कडेगाव ते हिंगोलीचा रस्ता असो, ह्या गोष्टी आपण सांगितल्या पाहिजेत. आता गावागावात जाऊन व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आपण बोललं पाहिजे, बोलतं झालं पाहिजे. आणि मोदी साहेबांनी तर पहिल्या दिवशी सांगितलं होतं, या जगातली सगळ्यात मोठा जर ग्रंथ कोणता असेल, पवित्र ग्रंथ कोणता असेल तर या देशाची राज्यघटना. आणि त्यांनी सांगितलं, गीता मोठी नाही, बायबल मोठा नाही, कुराण मोठं नाही, सगळ्यात पवित्र ग्रंथ कोणता असेल तर आमचा ही राज्य देशाची राज्यघटना. आणि राज्यघटनेच्या माध्यमातून त्यांनी काम करण्याचं काम केलंय. आणि राज्यघटनेला तर तडा देण्याचं काम या काँग्रेसच्या सरकारने केले. एकोणीसशे पंच्याहत्तर साली या देशात आणीबाणी आणण्याचं काम त्यावेळेच्या प्रधानमंत्री स्वर्गवासी इंदिरा गांधींनी केलं. हजारो लाखो लोकांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं, हुकुमशाहीकडे देश नेण्याचं काम केलं. ती गोष्ट सुद्धा सांगितली पाहिजे. मी आपल्या कार्यकर्ते बांधवांना विनंती करणार आहे मित्रो, आपापलं बूथ, आपापल्या गावात केलेली काम आपण लोकांपर्यंत न्या. निश्चित रूपानं आपल्याला लोक साथ दिल्याशिवाय राहणार नाही. मी सुद्धा आता गेल्या सात तारखेपासून एक महिन्यापेक्षा जास्त काळ आपल्या सगळ्यांच्या गावात आलो. गावागावात लोकांनी जे स्वागत आपलं केलं, गावागावात लोक जे आपल्याला बोलू लागले, निश्चित रूपानं आणखी आठ दहा दिवसात लोक तुमच्या बाजूने बोलणार आहेत. आता सोयाबीनचे सुद्धा पाच हजार रुपये हेक्टरी, कापसाचे सुद्धा पाच हजार रुपये हेक्टरी आपल्याला मदत आता ती सुद्धा सुरू झालेली आहे. त्यामध्ये थोडेसा चुका झालेल्या आहे, काही लोकांचे सातबारावर आलेले नाही, त्यासाठी सुद्धा आपल्या सातबारा आपण दुरुस्त केल्या पाहिजे. आपल्या सातबाराच्या पेरा आपण त्या संदर्भात सुद्धा विचार आपण केला पाहिजे. आपल्या गावागावातल्या लोकांना ज्यांच्यावर पैसे आले नाही, ज्यांची यादीत नाव नाही, त्या तलाठ्याकडे जाऊन आपण ऑनलाईन सातबारा.